Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एकदम एलिगंट, ट्रेंडी आणि सध्या खूपच लोकप्रिय असलेल्या टिश्यू ऑर्गेन्झा साडीबद्दल. टिश्यू ऑर्गेन्झा हे एक लाईट वेटेड, शिमरिंग आणि ट्रान्सपरंट फॅब्रिक आहे. त्यामुळे ही साडी नेसल्यानंतर खूपच रॉयल आणि एलिगंट दिसते. या साड्यांना एक खास ग्लॉसी शाईन असतो. अगदी कमी ॲक्सेसरीज घालूनही टिश्यू ऑर्गेन्झा साडीमध्ये तुम्ही एकदम गॉर्जियस दिसू शकता. लग्नसमारंभ, सण उत्सव, पार्टी किंवा रिसेप्शनमध्ये ही साडी एकदम परफेक्ट आहे. आता सध्या नवरात्री, त्यानंतर दसरा आहे आणि दिवाळी, तर अशा खास कौटुंबिक फंक्शनसाठी टिश्यू ऑर्गेन्झा साडी नेसल्यावर लोकांची नजर तुमच्यावरच राहील. असल्या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट किंवा हेवी ब्लाऊज वापरला तर लुक अजूनच उठून दिसतो. तुम्ही सिंपल साडीबरोबर सिंपल ब्लाऊज देखील ठेवू शकता. त्यासोबतच हेअरस्टाईलमध्ये सॉफ्ट कर्ल्स किंवा बन आणि त्यावर हलका गजरा हा लुक अजूनच क्लासी बनवतो. जास्त हेवी दागिने घातले नाहीत तर तुम्ही इयरिंग्स आणि चोकर सोबतही ही साडी पेअरअप करू शकता. Wine, emerald green, royal blue, pastel pink आणि गोल्डन शेड्समध्ये टिश्यू ऑर्गेन्झा साडी सध्या मार्केटमध्ये खूप डिमांडमध्ये आहेत. असल्या साड्यांना नेहमीच एक सोफिस्टिकेटेड आणि फेस्टिव्ह टच मिळतो. यामध्ये जरी वर्क, एम्ब्रॉयडरी किंवा डिजिटल प्रिंट्स असतात. डिझाईन्सला खूप डिमांड आहेत. पेस्टल शेड्स आवडत असेल तर त्यामध्ये पीच, लॅव्हेंडर, मिंट ग्रीन हे कलर तुमच्यासाठी अगदी खास असतील, क्लासी दिसतात. पण त्याचबरोबर वाईन कलर आहे, मरून कलर देखील एक फेस्टिव्ह लुकसाठी परफेक्ट ठरेल. ज्यांना फॅशन ट्रेंड्स माहिती आहेत किंवा ज्यांना साडीबद्दल आवड आहे तर अशा महिलांकडे या साड्या नक्कीच असतील. ऑर्गेन्झा हे फॅब्रिक खूप जुने आणि पारंपरिक आहे, पण त्याला टिश्यू इफेक्ट दिल्यानंतर त्याला एकदम ग्लॉसी आणि रिच फिनिश लुक मिळतो. म्हणूनच ही साडी नेसल्यानंतर प्रत्येक लुक एकदम ग्लॅमरस वाटतो. तर हलकी असल्यामुळे नेसायला सोपी आहे, शिमर असल्यामुळे पार्टी फेस्टिव्हसाठी अगदी परफेक्ट आहे. तसेच कमीत कमी दागिन्यांसोबतही उठून दिसते. जास्त दागिने घालण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल की दिसायला खूपच सुंदर दिसते. आजकाल ना या साडीचा ट्रेंड असल्यामुळे तुम्हाला खूप सारे वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. जरी बॉर्डर सोबत तुम्ही ही साडी बघाल, त्याचबरोबर स्टोन किंवा पर्ल वर्क केलेले साड्या असतील, डिजिटल फ्लोरल प्रिंटमध्ये सुद्धा या साड्या उपलब्ध आहेत.
सिक्विन एम्ब्रॉयडरी केलेली असते. तर यामध्ये तुम्हाला पारंपरिक तसेच मॉडर्न दोन्हीही लुक मिळून जातील. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ही लाईट वेटेड आहे, तर त्यामुळे दिवसभरात जरी मोठा फंक्शन असेल तरी त्रास होत नाही, तुम्ही दिवसभर कॅरी करू शकता. ऑर्गॅन्झाचा खासपणा म्हणजे त्याचा फॉल, तो नेहमी स्टीफ राहतो आणि त्यामुळे साडीला एकदम नीट आणि क्लासी लुक मिळतो. सिम्पल टिश्यू ऑर्गेन्झा साडी तुम्हाला 800 ते 1500 रुपयेपर्यंत मिळेल. बॉर्डर जरी वर्क असलेल्या 1500 ते 3000 असतात. Heavy embroidery, stone work, designer pieces असतील तर ते 3000 पासून पुढे बघायला मिळतील. तसेच ब्रँडेड असतील, premium designer tissue organza sarees असतील तर ते 7000 10,000 रुपयांपासून पुढे आहे. थोडेसे कॉस्टली असतात. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, मिंत्रा यावरती जर तुम्ही साड्या बघितल्या तर बजेट फ्रेंडली मिळतात. पण जर तुम्ही बुटीक किंवा शॉपमध्ये, डिझायनर स्टोअरमध्ये अशा साड्या बघितल्या तर त्याचे रेट थोडेसे हाय असतात. सणानिमित्त खरेदी करणारच असाल तर या साड्या नक्की खरेदी करा. टिश्यू ऑर्गेन्झा साडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही ही साडी कधी नेसली आहे का? तुमचा आवडता रंग कोणता ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आणखीन सुंदर फॅशन आयडियाज आणि ट्रेंड्स अपडेट्स घेऊन. तोपर्यंत स्टे स्टायलिश, स्टे कॉन्फिडंट.